Badnera शहरातील जुनी वस्ती तिलकनगर परिसरात 22 ऑगस्ट शुक्रवारी रोज सकाळी एका व्यक्तीचा मृतदेह रस्त्याच्या कडेला आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अतुल ज्ञानदेव पुरी, वय वर्ष 42 अशी मृतकाची ओळख पोलिसांनी पटवली. मृतक अतुल ज्ञानदेव पुरी हे बुलढाणा येथील पुंडलिक बाबा महाराज महाविद्यालयात कनिष्ठ लिपिक या पदावर कार्यरत होते. घटनेची माहिती मिळताच बडनेरा पोलीस निरीक्षक चव्हाण आपल्या पोलीस ताफासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक माहितीनुसार मृतदेहावर काही जखमा आढळून आल्याने हा प्रकार अपघाती नसून घातपात असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून ओळख पटविण्याचे आणि नेमके कारण शोधण्याचे काम सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे व तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले असून तपास जलद गतीने सुरू असल्याने सांगितले आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी कैलास पुंडकर, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, बडनेरा पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण घटनास्थळी पोलीस ताफासह दाखल झाले. घातपाताचा संशय वर्तविला जात असून प्रकरणाचा पुढील तपास बडनेरा पोलीस करीत आहेत. प्रकरणात बडनेरा पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. मृतकाची पत्नी बडनेरा पोलीस स्टेशन येथे दाखल झाली असून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रियेला पोलिसांनी सुरुवात केली आहे.